आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
आदिवासी विकास महामंडळाच्या गंजलेली वाहनं लिलावाच्या प्रतीक्षेत. जव्हार येथील आदिवासी विकास महामंडळाच्या द्वार वितरित योजनेच्या वाहतुकीसाठी शासनानं खरेदी केलेल्या 7 अशोक लेलँड ट्रक गेल्या 8 वर्षांपासून प्रादेशिक व्यवस्थापक आदिवासी विकास महामंडळाच्या कार्यालयाच्या आवारात उभे आहेत. अनेक पावसाळे खाऊनही मौल्यवान वाहने गंजण्याच्या स्थितीत आहेत. सन 2014मध्ये आदिवासी विकास महामंडळाच्या द्वारे वितरित योजनेसाठी अशोक लेलँड कंपनीची 7 मालवाहू वाहनं महामंडळानं खरेदी केली होती. परंतु सदर योजना 2 वर्षातच बंद पडल्यामुळे 8 वर्षांपासून या गाड्या बंद अवस्थेत आहेत. या वाहनांचा विनियोग व्हावा आणि गरजू आदिवासी लाभार्थ्यांना विक्री कराव्या असं पत्र सन 2023मध्ये महाव्यवस्थापक आदिवासी विकास महामंडळ नाशिक कार्यालयानं प्रादेशिक कार्यालय जव्हार यांना दिले. त्या पत्रानुसार प्रादेशिक व्यवस्थापकांनी 2023 साली सदर वाहनांचं मूल्यांकन करावं यासाठी परिवहन विभाग वसई यांना पत्र दिलं होतं. मात्र वसई परिवहन विभागानं जबाबदारी टाळण्यासाठी उलट पत्र दिलं की नाशिक परिवहन विभागाकडून मूल्यांकन करून घ्यावे. प्रादेशिक व्यवस्थापक जव्हार यांनी 22 ऑक्टोबर 2024ला मूल्यांकनाबाबत नाशिक परिवहन विभागाला पत्र दिलं असता नाशिक परिवहन विभागानं सदर वाहनं वसई परिवहन विभागाच्या हद्दीत असल्यामुळे आम्ही मूल्यांकन करू शकत नाही, वसई परिवहन विभागाकडूनच मूल्यांकन करावं असं कळवलं. एकंदरीत पाहिलं तर वसई आणि नाशिक परिवहन विभाग आपापली जबाबदारी झटकत असल्यानं या गाड्यांची विक्री थांबली आहे. या गाड्यांचे भंगारमध्ये रूपांतर होण्याआधीच गाड्यांचा लिलाव करून आदिवासी लाभार्थ्यांना याचा लाभ दिला तर त्यांना रोजगार निर्माण होईल आणि आदिवासी महामंडळाचे देखील आर्थिक नुकसान होणार नाही, अन्यथा गाड्या जीर्ण होऊन भंगार होतील. प्रतिनिधी गणेश कलिंगडा, Arvachin Maharashtra News, Palghar.